काही काही वेळेला काय होतं, पोळ्या करायचा कंटाळा येतो आणि मुलांनासुद्धा गरम गरम काहीतरी हवं असतं. अशा वेळेची एक अत्यंत आमच्याकडची आवडती डिश म्हणजे हरोळ्या. कणकेच्या हारोळ्या करता येतात, बाजरीच्या पिठाच्या हारोळ्या करता येतात, पण आज आपण करणार आहोत छान मस्तपैकी ज्वारीच्या पिठाच्या हारोळ्या. भराभरा होतात, पटपट दिल्या जातात आणि मुख्य म्हणजे गरम गरम तुपाबरोबर किंवा पांढऱ्या स्वच्छ घरच्या लोण्याबरोबर अतिशय उत्तम लागतात आणि मुख्य म्हणजे पौष्टिक. चला तर मग कशा करायच्या ते बघायला आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. आता आपण ज्वारीच्या हारोळ्या करतोय. पारंपरिक आहे, उत्तम आहे, पौष्टिक आहे, पोटभरीची आहे. तर याच्याकरता आपण 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं, त्याच्यात 2 चमचे आपण डाळीचं पीठ घालतोय, चवीपुरतं मीठ. चवीपुरतं म्हणजे चांगलं मिठाची चव लागली पाहिजे बरं का. जसे आपण इतर वेळेला भाकरीला करतो तसं नाही, जरा जास्त मीठ आपण याच्यात घालणार आहोत. थोडीशी कसुरी मेथी, कोथिंबीर, अगदी अर्धा चमचा धन्याची पावडर, थोडीशी हळद आणि लाल तिखट, थोडेसे जिरे. आता एवढे जरी मी पदार्थ घातले असतील तरीसुद्धा जर एखादी गोष्ट कमी जास्त झाली तरीसुद्धा चालू शकते. आता आपण पाणी घेऊन हे पीठ भिजवून घेऊयात. सध्या आता श्रावण मास किंवा चातुर्मास चालू आहे की त्यामुळे आपण कांदा बिंदा खात नाही, नाहीतर एक 2-3 चमचे बारीक चिरलेला कांदा, थोडासा लसूण आणि मिरची वाटून जरी या ह्याच्यात घातली ना तरीसुद्धा छान लागते. हा सगळा मसाला आपण पिठाला लावून घेतला. आता आपण थोडं थोडं हे घालून भाकरीच्या पिठासारखं आपण भिजवून घेणार आहोत. कुठली भाकरी करताना पीठ जे असतं ते चांगलं असं मळून घेतलं गेलं पाहिजे. आता पीठ चांगलं मळलं गेलं हे कसं समजायचं की ज्यावेळेला आपण पिठाचा गोळा करतो त्यावेळेला आपल्या ताटाला पीठ चिटकत नाही आहे की नाही, एकत्र झालं की नाही पटकन, याचा अर्थ आपलं भाकरीचं पीठ चांगलं मळलं गेलं. आपण छोटासा पिठाचा गोळा घेतलाय, थोडंसं आपण ज्वारीचं पीठ घालूयात. जर समजा आपलं ज्वारीचं पीठ जे असतं हे खाली जास्त झालं तर आपली भाकरी जी असते ती सरकत नाही. थोडेसे तीळ घालूयात. हा गोळा ठेवूयात. हातालाही थोडंसं पीठ पाहिजे म्हणजे आपल्याला भाकरी छान थापता येते. भाकरीच्या नेहमी कडा पातळ पाहिजेत बरं का. आपली छान haroli करून झालेली आहे. आता आपण ही तव्यावर टाकूयात. लहान असो अथवा मोठी असो, भाकरीला ज्यावेळेला पाणी लावतो ते अगदी शेवटपर्यंत पाणी लागलं गेलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे फार पाणी सुकूस्तोवर जर आपण भाकरी तव्यावर ठेवली तर मागच्या बाजूने भाकरीला क्रॅक्स म्हणजेच तडा जाण्याच्या शक्यता असतात. दोन्ही बाजूनी आपण आता ही जी आपण haroli केली ती भाजून घेऊयात.
अशी छान खरपूस हारोळी करून घ्यायची. दोन्ही हाताने ती चांगली कुस्करायची आणि त्याच्यावर मस्तपैकी पांढरं लोणी घालायचं किंवा आपलं रावण पिठलं असतं की नाही ते घालायचं. अशी आपली ज्वारीची haroli तयार झाली. आता बाकीच्या हारोळ्या आपण करून घेऊयात आणि त्या आपण रावण पिठल्याबरोबर खाऊयात. कशी वाटली तुम्हाला ही आत्ताची डिश? नक्कीच आवडली असेल, कारण ही तुम्ही सकाळी ब्रेकफास्टला करू शकता, तुम्ही दुपारी भूक लागली तर करू शकता, वेळेवर कोणी पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही रेसिपी करू शकता, किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सगळे एकत्र जेवायला बसले असतील तर भराभर अशा ज्वारीच्या गरम गरम हारोळ्या दिल्या आणि दाण्याची चटणी आणि दही असेल तर दुसरं काहीही करावं लागत नाही. नक्की ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल. अशा छान छान सोप्या पारंपरिक चांगल्या उत्तम आणि मुख्य म्हणजे पौष्टिक अशा रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि नवीन आपलं आपली संस्कृती बाय अनुराधा हे चॅनल बघायला विसरू नका. धन्यवाद.